भारतीय क्रिकेट संघाचा सर्वश्रेष्ठ कर्णधार कोण असा सवाल उपस्थित केला तर कपिल देव यांचं नाव सर्वप्रथम क्रिकेटप्रेमींच्या चर्चेत येतं. तसं कारण म्हणजे एकोणीसशे त्र्याऐंशीचा वर्ल्ड कप भारतीय संघाला अत्यंत कठीण परिस्थितीत मिळाला होता. त्यामुळे आजही क्रिकेटप्रेमी कपिल देव यांचं नाव घेतात. पण त्यांच्यानंतर क्रिकेट खेळात अनेक बदल झाले, नवे फॉर्मॅट आले, त्यानुसार भारतीय संघाला अनेक कर्णधारही लाभले ज्यांनी भारतीय संघाला वेगळ्या उंचीवर नेण्यात मोलाची भूमिका बजावली. यामध्ये सुनील गावस्कर, सौरव गांगुली, महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली यांच्यानंतर आता रोहित शर्मा भूमिका बजावत आहे. पण या सगळ्यांमध्ये भारतीय संघाचा सर्वात यशस्वी कर्णधार कोण असा प्रश्न प्रत्येकाला पडत असून त्याची उत्तरही वेगवेगळी असतील. पण याच प्रश्नाचं उत्तर सध्या भारतीय संघात वेगवान गोलंदाजी करत असलेल्या मोहम्मद शमी याने दिलंय. तर पाहूयात मोहम्मद शमीच्या उत्तरानुसार कोण आहे भारतीय संघाचा सर्वात यशस्वी कर्णधार. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. भारतीय संघाचा वेगवान गोलंदाज मोहम्मद शमी याने नुकताच एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. या मुलाखतीत शमीला क्रिकेट संदर्भातील अनेक प्रश्न विचारण्यात आले. यामध्ये भारतीय संघाचा सर्वात यशस्वी कर्णधार कोण असा प्रश्न त्याला विचारण्यात आला. त्यावेळी या प्रश्नाचं उत्तर देताना मोहम्मद शमीने सांगितले की अशा प्रश्नाचं उत्तर देणं म्हणजे तुम्ही खेळाडूंची तुलना करत आहात. कोणत्याही एका व्यक्तीला यशस्वी म्हणणं हे योग्य नाही, कारण ते अनेक गोष्टींवर अवलंबून असते. पण महेंद्रसिंग धोनीबद्दल बोलायचं झालं तर त्याने जे काही साध्य केलंय ते कोणीही करू शकलेलं नाही. या उत्तरानुसार मोहम्मद शमी याने माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनी याला भारतीय संघाचा सर्वात यशस्वी कर्णधार म्हटलंय. तसेच विराट कोहली बाबतही त्याने उत्तर दिलंय. त्यानुसार विराट कोहली जगातील सर्वोत्कृष्ट फलंदाज असल्याचंही त्यांनी सांगितलंय. दरम्यान माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने वन डे वर्ल्ड कप आणि टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला. शिवाय इतर I C C स्पर्धा जिंकल्या. भारतीय संघाने चॅम्पियन्स ट्रॉफीही जिंकली. यासह आशिया चषकाचे विजेतेपदही पटकावले. धोनीच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने इंग्लंड, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड सारख्या मोठ्या संघांनाही पराभूत केलंय. धोनीची आंतरराष्ट्रीय कारकीर्द शानदार राहिली आहे. यासोबतच तो इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच I P L मध्येही यशस्वी राहिला आहे. धोनीच्या नेतृत्वात पाच वेळा चेन्नई सुपर किंग्सने I P एलचे विजेतेपद पटकावले आहे. तर तुम्हाला धोनीच्या नेतृत्वाबाबत काय वाटतं आणि तुमच्या मते भारतीय संघाचा सर्वात यशस्वी कर्णधार कोण हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या क्रीडा संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचा Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.